लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. साहसी खेळ उद्यान ठरणार दिग्रसकरांकरिता मनोरंजनाची पर्वणी. Digras वन परिक्षेत्राची उत्तुंग भरारी. दिग्रसची भवानी टेकडी परिसरामध्ये साहसी खेळ उद्यानची निर्मिती करून Digras वन परिक्षेत्राने उत्तुंग भरारी घेतली आहे. Digras शहरामध्ये रेणुका देवी संस्थान अर्थात भवानी माता मंदिर आहे. या मंदिराभोवती वन विभागाच्या मालकीची विस्तीर्ण अशी जमीन आहे. सोबतच मोठी टेकडी असून भवानी टेकडी म्हणून नागरिक त्या टेकडीला संबोधतात. याआधी या भागात वन परिक्षेत्र विभागाने टेकडी व परिसराचे सुशोभीकरण केले. त्यातच भर पडली ती साहसी खेळ उद्यानाची. या उद्यानाला भरपूर प्रमाणात सौंदर्याची झालर वन विभागाने लावली. या उद्यानामध्ये पक्षी, जंगली जनावरे यांचे स्टॅच्यूच्या माध्यमातून जिवंत दर्शन घडवले असून मनमोहक असा कारंजा तयार केला आहे. सध्याच्या घडीला काम सुरू असून नागरिकांना प्रवेश सुद्धा नाही, परंतु 15 दिवसानंतर साहसी खेळ उद्यान पूर्णत्वास येईल असा अंदाज आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या परिसरामध्ये यात्रा भरते. या यात्रेला सर्वांना साहसी खेळ उद्यान डोळे भरून पाहता येईल. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.